प्रचार संपलेला आहे काल. निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना तिळगुळ दिलेला आहे. प्रचार संपला तरी तुम्ही प्रचार करू शकता, तोही घराघरात जाऊन. एकदा प्रचार संपला की तो प्रचार संपतो ही आधीची परंपरा होती. अचानक या निवडणूक आयोगावर संशय यावा अशी भूमिका त्यांनी काल घेतली. प्रचाराची मुदत संपल्यावरही राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघर जाऊन प्रचार करू शकतात. सध्या वातावरण असं आहे की घरोघर पैशाचं वाटप सुरू आहे. पैशाची पाकिटं साडीतून, वृत्तपत्रातून पैशाचं वाटप सुरू आहे, असा आरोप Sanjay Raut यांनी केला. त्यांना मुभा मिळावी यासाठी आधीचा नियम मोडून नवीन तिळगुळे दिलाय का, अशी मतदारांच्या मनात शंका आहे. ठिकठिकाणी पैसे वाटणाऱ्यांना बदललं जातंय. आज दिवसभरात हे बदलण्याचं नाट्य जास्त प्रमाणात घडू शकतं. हिंदू, मुस्लिम आणि पैशाचं वाटप याशिवाय हे निवडणुका जिंकू शकत नाहीत. यांना कोणता विचार नाही, फक्त पैशाचं वारेमाप वाटप, सत्तेचा गैरवापर याशिवाय यांच्याकडे निवडणुका जिंकण्याचं कोणतीही मोठी ताकद दिसत नाही. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय, कार्यकर्त्यांना दिसेल तिथे ठोका, तरच मुंबई वाचेल, महाराष्ट्र वाचेल, लोकशाही वाचेल. लोकशाहीच्या रक्षणासाठी जर अशा लोकांना ठोकलं तर लोकशाही नावाची संस्था ती ठोकणाऱ्यांना आशीर्वाद देईल, असं Sanjay Raut म्हणाले. हा पैसा येतो कुठून? पैसा, लक्ष्मी दर्शन, त्यासाठी आजचा दिवस निवडणूक आयोगाने सत्ताधाऱ्यांना दान दिलेला आहे. पैसे कोणाकडे आहेत? पैसा शिंदे गटाकडे, भाजपकडे, अजित पवारांकडे आहे. हा पैसा येतो कुठून? हे काल अजित पवारांनी सांगितलं. कशा फायली शेकडो कोटींच्या मंजुरीसाठी आल्या. मग हे सगळ्याच्या बाबतीत आहे. शिंदेच्या बाबतीत, अजित पवाराच्या, देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या इतर सहकाऱ्यांच्या बाबतीतही आहे, असं Sanjay Raut म्हणाले. कोड्यात बोलू नका. निवडणूक आयोग, एसीबी काय करतंय? ते काही करणार नाहीत. अजित पवार सांगतायत, माझ्याकडे एक फाईल आली. तुम्ही आम्हाला कोडी टाकू नका, कोड्यात बोलू नका. हिम्मत असेल तर समोर येऊन सांगा. गणेश नाईक यांना आव्हान आहे की कोडी टाकू नका. एकनाथ शिंदे तुरुंगात जातील असं म्हणताय, मग कोणत्या कारणासाठी जातील, असा सवाल Sanjay Raut यांनी विचारला. याला ब्लॅकमेलिंग म्हणतात. एकनाथ शिंदेंकडे हरामाचा पैसा आहे, ते पैसा वाटतायत असं फडणवीस सरकारमधील मंत्री गणेश नाईक सांगतायत. मग तुम्ही उघडपणे सांगा, याला ब्लॅकमेलिंग म्हणतात. हे महाराष्ट्राच्या राजकारणात चाललंय ते चुकीचं आहे. अजित पवार, गणेश नाईक यांच्याकडे महाराष्ट्राच्या हिताची काही माहिती असेल तर त्यांनी ती लोकांसमोर उघड केली पाहिजे, असं Sanjay Raut म्हणाले.